शेतामध्ये आपण जे काय अवजारं वापरतो, कुदळ, फावडं, कुऱ्हाड, ह्याचे जे दांडे असतात, आता प्लॅस्टिकचे दांडे निघालेत. प्लॅस्टिकच्या दांड्यावर समस्या काय होते की त्याला घाम आला तर हाताला घाम येतो आणि हत्यारं घसरतात. आपली जी कुदळ फावड्याचे दांडे असतात ते लाकडाचे असतात. त्याच्यासाठी विशिष्ट लाकडं वापरले जातात, जे कडक लाकूड आहे, बोर, चिंच, चकुंद, की ते टणक पाहिजे, घाम कमीत कमी आला पाहिजे आणि काम करत असताना त्याची जी तुसं निघाली तर हातात ती बोचली नाही पाहिजे, हात घसरला पण नाही पाहिजे, म्हणजे त्यांनी घाम शोषून घेतला पाहिजे लाकडाने, पण मऊ नाही पडलं पाहिजे आणि खूप काळ टिकलं पाहिजे, म्हणजे काही महिने टिकलं पाहिजे. तर हे करण्यासाठी ते अवजारांना विशिष्ट पद्धतीचे लाकडं तोडून त्याला किती क्रॅक जातात ते बघून नंतर त्याचे दांडे वापरले जातात आणि ते दांडे प्रत्येक अवजाराच्या प्रमाणे वेगळे बनवले जातात. आणि हे जेव्हा बनवतो ते पारंपरिक पद्धत आहे, त्याच्यात एक काचेपासून कोयत्यापर्यंत सगळ्या गोष्टींचा वापर करून तो दांडा गुळगुळीत कसा होईल आणि चांगला त्याला कसा फिट बसेल एकदम, आणि प्रत्येक वेळेस आपण अवजारला वापरल्यानंतर ते ठोकून परत मूळ स्थितीला कसं आणता येईल, हे तंत्र आणि कला हे आपल्याला आहे, टिकवली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या शेतात ती झाडं ठेवली पण पाहिजेत की आपल्याला अवजारांसाठी हे झाड पाहिजे, हत्याराच्या मुठी करायला, हत्याराचे दांडे करायला ही झाडं पाहिजेत. तरी जरूर करा आणि आपल्या शेतातली इकॉलॉजी आणि इकॉनॉमी याची सांगड घाला.